आज मी तुमच्याकरिता एक अशी टोमॅटोची चटणीची रेसिपी घेऊन आली. एक वेळेस जर आपण तिला बनवून ठेवले तर आपण तिला महिने महिने स्टोअर करून घेऊ शकतो. बघू शकाल अगदी छान अशी आपली टमाट्याची आंबट गोड तिखट अगदी चटपटीत पौष्टिक अशी आपली चटणी ही तयार झाली. बऱ्याचशा वेळेस आपल्याला काय असतो, वेळ नसतो आणि आपल्याला काहीतरी चटपटीत खावंसं वाटतं. त्यावेळेस जर आपण अशी चटणी बनवून ठेवलेली असेल तर आपण लगेच ब्रेडसोबत, पोळीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत लगेच आपण तिला खाऊन घेऊ शकतो. चला आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. टोमॅटोची चटणी बनवण्यासाठी सर्वात आधी मी कुकर हा गरम करून घेतला. कुकर गरम करून झाल्यानंतर आपल्याला कितपत चटणी बनवून घ्यायची त्यानुसार आपण अगदी छान असे पिकलेले टमाटे आपण घ्यायचे. हे टमाटे मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आणि जेवढे शक्य लाल टमाटे घ्यायचे तेवढे आपण लाल टमाटे यासाठी वापरायचे. त्यामुळे खूप छान असे आपल्या टमाट्याला कलर येतो आणि थोडे पिकलेले टमाटे वापरा, त्यामुळे खूप छान असं त्याच्यातला तो गर निघतो आणि आपलं चटणी ही मोठ्या प्रमाणात तयार होते. तर मी इथं कमीत कमी अर्धा किलो टमाटे घेतले. त्यानंतर त्यामध्ये हलकंसं टमाटे बुडेपर्यंत आपण त्यामध्ये पाणी हे टाकून घेतले. पाणी घातल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ आपण घालून घेणार आहोत. आतपर्यंत आपल्या ज्या वेळेस टमाटा हा शिजेल आतपर्यंत आपले मिठाचा फ्लेवर जाईल आणि त्यामुळे आपली चटणी ही अगदी चविष्ट अशी तयार होते. तर मंद गॅसवरती आपण फक्त याची एक सिटी करून घेणार आहोत. एक सिटीपेक्षा जास्ती करण्याची गरज नाही. टमाटा हा अगदी लवकर शिजतो आणि त्यामुळे त्याला फक्त आपण एक सिटी ही करून घेणार आहोत. आता आपलं एक सिटी होऊन झाल्यानंतर लगेच आपण गॅस बंद करून थोड्या वेळ मी त्याला गार होऊ दिले. गार झाल्यानंतर तुम्ही बघू शकाल अगदी परफेक्ट असे आपले टमाटे हे बॉईल झाले. त्याच्यातलं जे काही साल असेल ते अगदी सहज त्याच्यातनं वेगळं झालेलं दिसतं, म्हणजे अगदी परफेक्ट असे आपले टमाटे हे तयार झाले. त्यानंतर अशा पद्धतीने चाळणीच्या सहाय्याने आपण काढून लगेच आपण ज्या कढईमध्ये आता पुढे आपण चटणीची प्रोसेस करून घेणार आहोत त्यामध्ये काढून घ्या किंवा एका कोणत्याही भांड्यामध्ये काढून घेतलं तरी काही हरकत नाही. आता मी तिला कढईमध्ये काढून घेतले आणि जे आपलं टमाट्याचं वरचं साल निघालंय ते आपण लगेच आता काढून घेणार. हलकंसं गार होऊ द्यायचं आणि त्यानंतर आपण याचे साल हे काढून घ्यायचं. जेवढं शक्य आहे तेवढे आपण याचे साल हे काढून घ्यायचं. ज्यावेळेस आपण चटणी बनवतो ना त्यावेळेस जर आपण साल काढले नाही ना ते चटणीमध्ये हे साल व्यवस्थित मिक्स होत नाही, त्यामुळे आपण याच्यावरचे साल हे काढून घेणार आहोत. तर मी आता हे संपूर्ण टमाट्याचे साल हे काढून घेते आणि जे वरचे देठं आहेत तेवढे आपल्याला काढता येतील तेवढे आपण आता काढून घेणार आहोत. अशाच पद्धतीने आपण आता संपूर्ण टोमॅटोची मी साल हे काढून घेते. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे मिळेल. तर मी संपूर्ण साल हे काढून घेतले. लगेच आपण ती प्लेट साईडला ठेवून लगेच आपण हे मी पावभाजीसाठी जे मॅशर वापरतो त्या साहाय्याने अशा पद्धतीने आपण याला आता मॅश करून घेणार आहोत. याला चमच्याने किंवा हे मॅशरच्या साहाय्यानेच मॅश करून घ्या. फक्त मिक्सरवरती याला बारीक फिरून घेऊ नका. मिक्सरवरती जर तुम्ही बारीक फिरून घ्याल ना ते थोडंसं असं चिकट तयार होतं, त्यामुळे अशाच पद्धतीने आपण ही प्रोसेस करून घ्यायची. जर नसेल तर मिक्सरने बारीक फिरून घेतलं तरी काही हरकत नाही. चमच्याच्या सहाय्याने देखील अगदी सहज हे मॅश होतं. तर मी याला व्यवस्थित आता याची छान पेस्ट तयार करून घेतली. बघू शकाल अशा पद्धतीचं आपलं बॅटर हे तयार होतं. अगदी छान बल्ब आपला तयार झाला आहे. लगेच याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि आता लगेच आपण याची पुढची प्रोसेस ही करून घेणार आहोत. गॅसवरती मी मंद गॅसवरती कढईही लगेच ठेवून दिली आणि आता आपण मंद गॅसवरती जे काय आता याच्यातलं पाणी आहे ते पूर्णपणे आटेपर्यंत आपण आता याला पुन्हा शिजवून घेणार आहोत. पूर्ण जेवढं शक्य तेवढं आपण याच्यातलं पाणी हे आटून घ्यायचं. त्यामुळे आपलं कमीत कमी आपण एक वर्षभर ह्या चटणीला अगदी सहज स्टोअर करून घेऊ शकतो. जर तुमचं पाण्याचं प्रमाण चटणीमध्ये राहिलं तर आपल्या चटणी ही लवकर खराब होण्याची शक्यता राहील आणि आपल्या चटणीला बुरशी येण्याची शक्यता आणि पुन्हा ती वास देखील त्याचा येईल. तर मंद गॅसवरती मी याला आता छानपैकी पूर्ण याच्यातलं पाणी हे आटवून घेत आहे. त्यामुळे आपली चटणी देखील चविष्ट लागते आणि ती पुन्हा आणखी त्याच्यातलं ती शिजण्याची प्रक्रिया पूर्ण होते आणि त्यामुळे अगदी सॉफ्ट अशी आपली मुलायम चटणी ही तयार होते. आणि एकसारख्या चमच्याच्या सहाय्याने त्याला चाळत ही चटणी आपण शिजवून घेणार आहोत. बघू शकाल याच्यामध्ये आता बरंचसं पाणी हे आटून झाले. अगदी थोडंसं जेवढं आपलं गर निघालेला होता त्याच्या निम्मी हे तयार होतं. आता मी पुन्हा आणखी याला व्यवस्थित मिक्स करत मंद आचेवरती पुन्हा याला शिजवून घेत आहे. जेवढं शक्य तेवढं पूर्णपणे आपण याच्यातलं पाणी हे आटून घेणार आहोत. कमीत कमी आपली चटणी ही जास्तीत जास्त ती टिकेल आणि चविष्ट देखील ती लागते. अगदी लवकर ते आटून होतं, अजिबात वेळ वगैरे लागत नाही. 5 ते 6 मिनिटाच्या आत लगेच हे आटून होतं. तर अशा पद्धतीने मी अगदी पूर्णपणे त्याच्यातलं पाणी हे आटून घेतलं आहे आणि जेवढा आपलं गर होता तेवढा निम्मी आता हा तयार झाला आहे. म्हणजे अगदी परफेक्ट अशी आपली चटणीसाठी लागणारं बॅटर किंवा आपली चटणीचं ते टोमॅटोचा गर हा तयार झाला आहे. अशा पद्धतीने आपण अगदी छान पूर्णपणे त्याच्यातलं पाणी हे आटून घेतले, चटणी ही शिजून घेतली. त्यानंतर त्यावरती आपल्याला फोडणी लावण्यासाठी मी गॅसवरती साईडला फोडणी पात्रामध्ये 1 ते 1.5 चमचा तेल हे गरम करून घेतले. तेल हे अगदी छान तापल्यानंतर लगेच त्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी हे छान फुलून घेणार. मोहरी ही छान फुलून झाल्यानंतर लगेच त्याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट आपण घालणार. आलं लसणाची पेस्टमुळे खूप छान अशी आपल्या चटणीला चवही लागते. आलं लसणाची पेस्ट ही अगदी छान तेलामध्ये फ्राय झाल्यानंतर लगेच आपल्याला कितपत तिखट हवी त्यानुसार आपण यामध्ये चटणीचा वापर करायचा. आता मी अगदी जास्त तिखटही नाही आणि कमी तिखटही नाही अशा पद्धतीने चटणीही तयार करून घेते. आपली चटणी अगदी छान फ्राय झाल्यानंतर गरम गरम असतानाच लगेच आपण ही फोडणी याच्यावरती लावून घेतली.
डायरेक्टली आपण एका कढईमध्ये दुसऱ्या कढईमध्ये फोडणी तयार करून डायरेक्ट हा गर त्यामध्ये घालून घेतला तरी काही हरकत नाही, त्या पद्धतीनेही करून घेतले तरी काही हरकत नाही. लगेच आपण ह्या तेला जी काही आपण फोडणी दिली त्या तेलामध्ये आता आपण पुन्हा हिला कमीत कमी 1 ते 2 मिनिटभर परतून घेणार आहोत. त्यानंतर लगेच त्यामध्ये छान चटपटीत आंबट गोड चव येण्यासाठी याच्यामध्ये मी साखरेचा वापर केला आहे आणि त्यानंतर लगेच चवीनुसार मीठ हे घातले. लगेच याला व्यवस्थित मिक्स करून घेतले. साखर आपण यासाठी घातले तर याच्यातला जो काही आपली टोमॅटोची चव त्याच्यात तो व्यवस्थित बॅलन्स करेल, त्यासाठी मी थोडंसं साखरेचा वापर केला आहे. साखरेच्या जागेवरती आपण गुळाचा वापर केला तरी काही हरकत नाही, गुळही घातला तरी काही हरकत नाही. त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतले. पुन्हा मी 1 ते 2 मिनटं शिजू दिले. त्यानंतर पुन्हा आपण याच्यामध्ये आणखी तेल हे घालणार आहे. पुन्हा मी 2 चमचे तेल हे घालणार आहे. तेल आपण याच्यासाठी घालतोय, कुठलाही पदार्थ जर आपल्याला जास्ती दिवस टिकवायचा असेल त्याच्यामध्ये थोडंसं तेलाचं प्रमाण जास्ती घालायचं, त्यामुळे आपला तो पदार्थ अगदी भरपूर दिवस टिकतो. आपण नेहमी कुठल्याही प्रकारचं लोणचं हे बनवत असतो, नेहमी आपलं जे पदार्थ असतो त्याच्यावरती आपलं तेल हे तरंगत असतं, म्हणून आपलं लोणचं हे भरपूर दिवस टिकत असतं. तसंच ह्या चटणीचं देखील आहे. चटणी ही पूर्णपणे आपण तेलामध्ये तिला अगदी छान अशी भिजून ठेवणार आहे, त्यामुळे अगदी छान अशी आपली चटणी भरपूर दिवस टिकेल आणि चवीला देखील अप्रतिम अशी लागेल. आता आपली चटणी ही परफेक्ट तयार झाली. लगेच आपण गॅस बंद करून आणि लगेच मी तुम्हाला एका वाटीमध्ये काढून दाखवते. अगदी छान अशी आपली चटणी ही तयार झाली. आपण हिला एका भरणीमध्ये भरून ठेवली ते अगदी भरपूर दिवस टिकणारी अगदी चटपटीत चटणी ही तयार आहे. जेवढी ती चटपटीत आहे आणि तेवढीच ती हेल्दी देखील आहे. जर आपण मुलांना टिफिनमध्ये पोळीसोबत दिली तर अगदी आवडून ते खातील. ज्यावेळेस त्यांना कोणतीही भाजी आवडत नसेल त्यावेळेस आपण ही भाजी चटणी दिली तर त्यांना ब्रेडसोबत, पुरीसोबत, पोळीसोबत, भातासोबत देखील अप्रतिम अशी ही चटणीही लागते आणि आपल्याला साईड डिश म्हणून देखील अगदी छान ही आहे. प्रत्येक दिवशी आपल्याला लोणच्यासोबत जसं आपण लोणचं खातो तसं ही चटणी देखील आपण अगदी आवडून खाऊ शकतो. अगदी परफेक्ट अशी आपली टोमॅटोची चटणी ही तयार आहे.